ऑल ओव्हर sadi येणार आहे. तिचं वर्क बघू शकता कसं वर्क आलेलं आहे. ऑर्गेन्झा sadi असणार आहे. मार्केटमध्ये प्राइस याची 1200-1300 रुपये प्राइस असणार आहे. प्लेनमध्ये बॉर्डरमध्ये ब्लाऊज असणार आहे हिचं. असे पाऊचमध्ये पॅकिंग आलेले आहे. फॅन्सीमध्ये मी कमीत कमी कलेक्शन घेऊन आलेलो आहे. दुसरा पॅटर्न फॅन्सीमध्ये मी लाईट कलर बॉर्डरमध्ये तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहे बघा. तर मी तुमच्यासाठी काठपदरमध्ये मऊ सिल्क असा पॅटर्न आणलेला आहे बघा. हा बघा पॅटर्न बघू शकता. नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी नवीन फॅन्सी कलेक्शन घेऊन आलेलो आहे बघा ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये. तर sadi तुम्ही बघू शकता, अशी ऑल ओव्हर sadi येणार आहे. तिचं वर्क बघू शकता कसं वर्क आलेलं आहे. ऑर्गेन्झा sadi असणार आहे. sadi संपूर्ण अशी पूर्ण अशी sadi येणार आहे. तिचं ब्लाऊज जर बघितलं तर असं प्लेनमध्ये बॉर्डरमध्ये ब्लाऊज असणार आहे. याच्यामध्ये कलर वगैरे भेटून जातील तुम्हाला. असे 3 कलर आलेले आहेत. याची प्राइस जर बघितली तर 760 रुपये प्राइस असणार आहे. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. स्क्रीनवर नंबर दिला असेल त्या स्क्रीनवर नंबरवरती दिल्यामध्ये आपण कॉल करू शकता. तर दुसरा फॅन्सीमध्ये दुसरा एक पॅटर्न आहे. ही एक sadi तुम्हाला ओपन करून दाखवतो. sadi संपूर्ण अशी येणार आहे. लाइनिंग शेडमध्ये तिला वर्क आलेला आहे. कलर वगैरे पण आहे त्याचे भरपूर. आपल्या दुकानामध्ये व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे. हे असं तिचं ब्लाऊज असणार आहे. याच्यामध्ये पण असे 5 ते 6 कलर आलेले आहेत. प्राइस पण याची कमीच असणार आहे. प्राइस जर बघितली तर 580 अशी याची प्राइस आहे. फॅन्सीमध्ये कमीत कमी आपल्याकडं 250 ते 300 स्टार्टिंग आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त तर दाखवू शकणार नाही. दुकानामध्ये व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला जास्त माहिती भेटणार आहे आणि तुम्हाला सर्व्हिस पण चांगली भेटेल. तर आपल्या दुकानामध्ये नक्की व्हिजिट द्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. स्क्रीनवरती नंबर दिला ना त्यापर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता की कशामध्ये व्हरायटी काय आहे. आपलं लोकेशन पण तुम्हाला स्क्रीनवरती दिलेलं जाणार आहे, नाही तर कॅप्शनमध्ये पण असणार आहे. तो की नक्की आपल्या दुकानामध्ये व्हिजिट द्या. आणि हा दुसरा पॅटर्न असणार आहे बघा. बघा sadi अशी असणार आहे याची. ऑल ओव्हर फ्लावरमध्ये वर्क केलेलं आहे याचं. काम बघू शकता तुम्ही, काम कसं आहे याचं. प्राइस जर बघितली तर 950 रुपये अशी प्राइस असणार आहे याची. याच्यामध्ये कलर पण असे फार कमीच कलर आलेले आहेत. मार्केटमध्ये प्राइस याची 1200-1300 रुपये प्राइस असणार आहे. प्लेनमध्ये बॉर्डरमध्ये ब्लाऊज असणार आहे याचं. असे पाऊचमध्ये पॅकिंग आलेले आहे. प्राइस याची असणार आहे तर 950 रुपये. नक्की आपल्या दुकानामध्ये व्हिजिट द्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. फॅन्सीमध्ये मी कमीत कमी कलेक्शन घेऊन आलेलो दुसरा पॅटर्न. ही अशी ऑल ओव्हर sadi बघू शकता तुम्ही. sadi अशी ऑल ओव्हर येणार आहे. आणि तिचे ब्लाऊज बघितलं तर फॅन्सीमध्ये ब्लाऊज आलेलं आहे बघा. हे असं ब्लाऊज येणार आहे बघा. ब्लाऊजचं पण काम बघू शकता तुम्ही. sadi ऑल ओव्हर प्लेन आलेली आहे.
ऑल ओव्हर प्लेन आलेली ही sadi. याच्यामध्ये कलर वगैरे भेटून जातील तुम्हाला. असे 3 कलर आलेले आहेत. प्राइस जर बघितली तर 300 रुपयाची प्राइस असणार आहे. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. शॉपचा जर ॲड्रेस बघितला, डोंबिवली ईस्ट, pavala city, वर्धमान टावरच्या समोर आपलं saraswati textile market आहे. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. फॅन्सीमध्ये मी लाईट कलर बॉर्डरमध्ये तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहे बघा. sadi बघू शकता तुम्ही, अशा लाईट कलर बॉर्डरमध्ये असं बघा तिथं हे येणार आहे. ऑल ओव्हर हिची अशीच येणार आहे बुट्टीमध्ये, बॉर्डरमध्ये हिचं ब्लाऊज असणार आहे. कलर वगैरे पण भेटून जातील तुम्हाला. असे संपूर्ण असे 4 कलर आलेले आहेत त्याच्यामध्ये. प्राइस जर बघितली तर 630 रुपयाची प्राइस असणार आहे याच्यामध्ये. तर दुसरी एक व्हरायटी दाखवतो तुमच्यासाठी. स्क्रीनवरती नंबर दिला जाणार आहे, तर तुम्ही नंबर फोटो काढून आपल्या नंबरवरती सांगू शकता की आपल्याला ही sadi आवडली. आणि हा दुसरा पॅटर्न असणार आहे बघा, ऑल ओव्हर sadi प्लेन असणार आहे, बॉर्डरमध्ये अशी प्लेन sadi असणार आहे. तिचा ब्लाऊज जर बघितली तर असं ब्लाऊज असणार आहे भरलेलं, आणि तिला अशा आपल्या कमरेला असा पट्टा आलेला आहे. याच्यामध्ये पण कलर वगैरे आहेत, 4 ते 5 कलर आलेले आहेत. असा मोरपिसी कलर आलेला आहे, हिरवा कलर आलेला आहे, असे कलर आलेले आहेत. 930 रुपयाचा रेट असणार आहे. तर नक्की आपल्या दुकानामध्ये व्हिजिट द्या. आणि हा दुसरा पॅटर्न असणार आहे बघा. याची बॉर्डरचं काम जर बघितलं तर एकदम रिच असं काम असणार आहे बॉर्डरचं. डायमंडचं सिरोस्की डायमंड असं येणार आहे. ऑल ओव्हर sadi डायमंड असणार आहे. असं बघू शकता तुम्ही. प्लेन मध्ये ब्लाऊज असणार आहे. तिच्यामध्ये पण कलर व्हरायटी आहेत, असे कलर असणार आहे तिच्यामध्ये. मार्केटमध्ये प्राइसची 2000 रुपये प्राइस असणार आहे, तर आपल्याकडे 1750 रुपयाची प्राइस असणार आहे. तर नक्की आपल्या दुकानामध्ये व्हिजिट द्या, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. स्क्रीनवरती नंबर दिला जाणार, काय माहिती वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही त्या कॉलवरती कॉल लावून विचारू शकता. आपला दुकानचा ॲड्रेस जर बघितला तर डोंबिवली ईस्ट, pavala city, वर्धमान टावरच्या समोर आपलं saraswati textile market आहे. नक्की आपल्या दुकानामध्ये व्हिजिट द्या. मी तुमच्यासाठी काठपदरमध्ये मऊ सिल्क असा पॅटर्न आणलेला आहे बघा. हा बघा पॅटर्न बघू शकता तुम्ही. असे पदराला गोंडे येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये त्याचं ब्लाऊज आलेलं आहे बघा. याच्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही, हे असे कलर आलेले आहेत बघा. याची प्राइस जर बघितली तर 580 रुपये प्राइस असणार आहे. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. तर सेल्फ चंद्रकोरमध्ये पैठणी आणलेली मी तुमच्यासाठी. तर तुम्ही अशी बघू शकता, एक पॅटर्न दाखवतो मी. हा बघा सेल्फमध्ये असणार आहे.
हे असा पदर असणार आहे तिचा, ऑल ओव्हर चंद्रकोरची बुट्टी असणार आहे. मार्केटमध्ये जी प्राइस 1130 रुपये प्राइस असणार आहे, तर आपल्या दुकानमध्ये प्राइस जी आहे तर ती बघा तुम्ही 865 रुपये प्राइस असणार आहे. त्याच्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही, असे चॉईसेबल कलर आलेले आहेत बघा. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. डोंबिवली ईस्ट pavala city वर्धमान टावरच्या समोर आपले Saraswati Textile Market आहे. तर अजून माहिती जर बघायची असेल तर तुम्हाला तर स्क्रीनवरती नंबर दिला जाणार, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता. ते असे कलर बघा तुम्ही त्याच्यामध्ये. आणि हा दुसरा पॅटर्न एक काठपदरमध्ये मुनियामध्ये, मुनिया असं काठपदरमध्ये आलेले आहे कॉम्बिनेशनमध्ये, मुनिया पैठणीमध्ये कॉम्बिनेशनमध्ये आलेले आहे. तर हा बघा पदर असा येणार आहे आणि ब्लाऊज पीस असा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे आणि ऑल ओव्हर अशी मुनियाची डिझाईन असणार आहे. त्याच्यामध्ये कलर दाखवतो तुम्हाला मी. कॉम्बिनेशनचं काम बघा तुम्ही, हे असं त्याच्यामध्ये असणार आहे. मुनियाची जी रेट जर स्टार्टिंग रेट बघितली तर आपल्याकडे 1100-1200 रुपये स्टार्टिंग रेट आहे. काठपदरमध्ये कमीत कमी पाहिजे असेल तर 600-700 रुपये अशी प्राइस आपल्याकडे आहेत. जर नवीन असं काही जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे काही जर बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर असे नवीन व्हिडिओ बघितण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.